झालं इकडं बे फक.
का झाला?
बे फक बे फक बे उतर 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 उतर.
काय झाला बी?
आग नाही लागली, काहीतरी झालं, ऍक्सिडेंट झाला खूप मोठा. मी चिखलातून स्वतः आलो. आता गड्ड्यामध्ये पडता पडता काही लोक वाचले. छोटे मोठे ऍक्सिडेंट होऊ शकते. सपना टॉकीज चौकात थोडीशी ऍक्शन घेऊ शकता तुम्ही. Can you please please hear me Chandrapur महानगरपालिका.
अय्यो राम.
अय्यो रामा Venugopal Muthuswami Chinnaswamy Iyer Venugopal Iyer. So so what's up public, what's up. आपल्यावर तीन जानेवारीसाठीचं पेंडल लागून आहे. आतावरून तुम्हाला क्लू देत आहो मी. मला कमेंटमध्ये सांगाल, कमेंटमध्ये सांगाल का का आहे तीन जानेवारीला. करना मेरा वक्त सुधर जाए. ओ सो ये मॅन. मी गेटपुरा गेटवर आहो ना, हे तुम्हाला लोगो दिसतच आहे. पठाण पठाण पठाण. हे बँगलोर बेकरी बंद आहे ना. हे असे गड्डे आहे, पाण्याची विल्हेवाट यांनी लावत नाही महानगरपालिका. असे गड्डे आहे, बघून घ्या तुम्ही. बोकाशिनीतून गाडीच चालवता नाहीत. कायची व्यवस्थापना बघता तुम्ही. हे बघा गड्डे, हे बघा गड्डे. हे बा हे बा हे बा हे बा हे बा हे बा हे बा. शूट नाही करत आहो, हे दिसत आहे कॅमेऱ्याले. गड्ड्यात रस्ते आहे का? आम्ही गाड्या कुठून चालवू सांगा? रामाडा तलावातून गाड्या चालवा म्हणत असाल तिथून चालवा. रामाडा तलावात तिथं आणून ठेवून द्याल, गड्ड्यात गड्डे कराल ना भोकात भोकं कराल तर कसं करू? व्यवस्थापना ठीक करा तुम्ही. महानगरपालिका आहे चंद्रपूर महानगरपालिका, ते ना तुम्ही तुमचं व्यवस्थापन ठीक करू शकता. समजले? चंद्रपूर व्यवस्थापन कसं आहे कसं नाही तुम्हीच सांगू शकता. समजले पब्लिक? चला बाय, सपोर्ट करून द्याल. आर एक्स हंड्रेड मला घालवायचं फुल. टिडिंग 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 टिडिंग. सीड मेरी जान, वापस क्यों आ गया तू? काय विसरला होता?
सोना है सोना, पाच किलो सोना, सप्रेम भेट दे सोनाळीचे.
धन्यवाद. सोनं मला हाताला लागलं, मी समजून गेलो याच्यात काय आहे. कशाच आहे, कोणाचा आहे? बापरे, चंदू भैयासाठी याने चप्पल गिफ्ट आणली. माहित आहे का पब्लिक?
चॉकलेट बॉय सीट बोलते बोला, dark fantasy, dark fantasy.
Chocolate boy का?
Chocolate boy नहीं, डार्क फॅन्टेसी बोला, डार्क फॅन्टेसी, चॉकलेट बॉय नहीं, डार्क फॅन्टेसी.
हा डार्क फॅन्टेसी आहे, हा मला चॉकलेट बॉय म्हणून चिडवतो.
So hey guys, welcome to my another vlog. तर मी आता चाललो, मी रिक्षाला सोडायला गेलतो ना, आणखी चाललो वर्रा नाका. ते ना तुम्ही बघू शकता मी कसा कसा चाललो ना, कसे कसे रोड आहे चंद्रपूरचे. चंद्रपूरचे रोडच दाखवता हो ना मी, कारण रोड खराब आहे चंद्रपूरचे. बघू शकता तुम्ही, इथे सतीश बार आहे का, इथे कोणती तरी बार आहे आणि त्याच्या समोरचे रोड हे बघा ना, Ambedkar college. So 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 I am here in I T I Warora Naka. Warra नाक्याच्या खालतून चाललो मी, उडानपुलाच्या खालतून. सो महानगरपालिकेने खूप छान छान कामं केले आहे, छान छान कामं केलेच आहे. चंद्रपूरने डिवायडरवर खूप छान छान केलं आहे बघा. महानगरपालिका चंद्रपूर जे मेन रोडवर आहे तेच दाखवायचं ना, गल्ल्या गुल्ल्या इथलं लपवून ठेवायचं हे नाही आहे माझं. Can you please please hear me Chandrapur महानगरपालिका. सो चंद्रपूर महानगरपालिका, मी आता चिखलावर बसून आहो, माहीत आहे का, बिलकुल चिखलावर बसून आहो ना, तुम्ही गर्दी नाही पाहू शकत. हे बघा चिखल आहे, पूर्ण चिखल आहे आणि तुम्ही गर्दी पाहू शकता चंद्रपूर महानगरपालिका. आता मी ना छान वे दाखवला पाण्याच्या टाकीकडे, मेन रोड होता तो ना, आत्ता बिलकुल नाही का रसराज समोर, चांडक मेडिकल समोर हा रसराज आहे ना, हा चांडक मेडिकल आहे, सपना टॉकीज चौक. इथली तुमची तुम्ही म्हणजे अवस्था पाहू शकता ना, तुम्ही गर्दी पाहू शकता. फटे हाल गर्दी आहे ना, एवढ्या भोकाशीन इथून जर ॲम्ब्युलन्स आली, इथून जर ॲम्ब्युलन्स आली तर तुम्ही कसे काढाल, कशी पेशंटचा जीव वाचवाल? चंद्रपूर महानगरपालिका बघून घ्याल तुम्ही. सो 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 चिखलातून रस्ता, रस्त्यातून रस्ता आणि चिखलातून रस्ता. हे ठीक आहे, हे ठीक आहे, काही नाही होऊ शकत. एवढ्याशा जागेतून एक बस नाही जाऊ शकत, माहित आहे का? सो कसे कराल तुम्ही सांगा आता. चंद्रपूर पण काम चालू आहे, जे सी बी आहे. मी असं नाही म्हणतो का तुम्ही काम नाही करू शकत, काही नाही करू शकत, तुम्ही काम करा पण फास्ट फास्ट काम करा. एवढी गर्दी होते, ॲम्ब्युलन्स नाही जाऊ शकत. एका गोष्टीसाठी म्हणतो, बघून घ्याल तुम्ही. दोन दोन जे सी बी तिकडच्या साईडनं लागून आहे आणि इकडच्या साईडनं फटे हाल चिखल आहे, फटे हाल चिखल. मला असं नाही का ब्लॉगिंग करायसाठी काही पण, मी चिखलातून स्वतः आलो. आता गड्ड्यामध्ये पडता पडता काही लोक वाचले, छोटे मोठे ॲक्सिडेंट होऊ शकते. सपना टॉकीज चौकात थोडीशी ॲक्शन घेऊ शकता तुम्ही. फटे गर्दी आहे, मी रात्रपर्यंत बोललो तरी कमी पडत. फटे गर्दी, फटे गर्दी. पेट्रोल पंपासमोर पण आहे, आमने सामने म्हणजे झेडपी समोरून इथपर्यंत, झेडपी पासून जेटपुरा गेटपर्यंत अशीच हालत आहे. गड्डे गड्डे गड्ड्यात गड्डे. So take action, take action, take action. तुम्ही बघू शकता.
बनवा लवकर रस्ते बनवा. आत्ताच निवडून आले ना तुम्ही, लवकर कामं करा एवढंच म्हणायचं आहे. मी काही गलत वेनं नाही नेत आहो न, सॉरी जर तुम्ही नाराज झाले असेल तर, पण गलत वेनं मी नेतच नाही हो. तुम्ही स्वतः बघू शकता का कसं अवस्था चालू आहे. हे बघा, हे बघा गर्दी, फटेहाल गर्दी आहे. करा बाय, सपोर्ट करा, स्वतःला सपोर्ट करा तुम्ही. आम जनता कोणीच आवाज नाही उचलणार आहे, आम जनता कोणीच आवाज नाही उचलत. चिखलात बसून मी स्वतः चिखलात बसून आहो. आम जनता कोणीच नाही करत, तुम्हीच करा, जे आहे ते तुम्हीच आहे. आम जनता माझा व्हिडिओ शेअर करा, स्वतःपासून स्वतः जवळच पोचवा तुम्ही, म्हणजे महानगरपालिकेला थोडीशी शरम वाटेल, थोडीशी लवकर कामं कराल बस. सो गुड वे पण आहे चंद्रपूरचे, तुम्ही सगळे कामं छान करता, पण छोटे मोठे कामं थोडेसे सुधरवा. हे नाही म्हणायचं का गर्दी आमच्यामुळंच होत आहे, आम्हीच आदमी आम आदमी आहो, आमच्यामुळंच गर्दी होत आहे. पण गड्डे असेल, रस्ते असेल, असेल रस्ते असेल, बाकी सगळं तुम्ही थोडं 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 करून निस्तरा. क्या कर रहे विकास? येऊ मी?
जेवला?
बाय. हो जेवलो मी, जेवली मी, जेवली.
काय जेवला?
मी काय जेवलो? कॉलीफ्लॉवर, वांग्याची बी भाजी, वांग्याची भाजी प्रणाली आणली होती ना, फुलगोबी बी आणलं होतं. तुम्ही जेवले का नाही?
नाही जेवलो.
उपवास तीनशे पासष्ट दिवसाचा उपवास.
यस. आजचाच आजचा सोमवार आहे ना.
अरे चिकन पार्टी आज नहीं करना है, आज तो मंगलवार है ना, हनुमान मंदिर जाना है. पार्टी तो बाकी पूरे हफ्ते करेंगे. अरे भाई साहब को कौन समझाए कि बाकी भी तो भगवान के दिन है, जैसे सोमवार शिव जी का, बुधवार गणेश जी का, गुरुवार विष्णु जी का, शुक्रवार लक्ष्मी जी का, शनि देव का शनिवार और रविवार सूर्य देव का. भगवान तो आपको हर दिन हर समय देख रहे हैं, इसलिए निर्लजता और मांस खाना छोड़िए और ये गाना सुनिए. जो निर्लज्ज है वो है एक मांसाहारी, निर्बल को सताए वो अत्याचारी, कितना भी तो कर ले ये भक्ति भजन, बच ना सकेगा आएगी तेरी बारी. सोचता नहीं वो बस रोता ही था, उसका ही वो बस दर्द होता ही था. तेरे घर में महीनों तक था जो पड़ा है पहाड़ों पे नाटक उसका ही गला. पसंद आए तो जरूर शेयर करें. हर हर महादेव.
हर हर महादेव. भाऊचे विचार पाहिले का?
अरे
भाऊचे विचार, मी एवढा विचार नाही करत, फक्त मुक्या प्राण्यांना खाऊन मारायचा हेच विचार आहे. जो मेलेला प्राणी राहिला त्याला खात.
खाते का?
मी स्वतःसाठी केव्हाच जीव नाही मारत, खरंच स्वतःसाठी मी केव्हाच नाही कापत. पण भाऊचं छान आहे, हॅपी उपवास. माझा उपवास गुरुवारी राहतो, तुम्हाला माहीतच आहे.
हा, नॉनव्हेज खाणं सोडून द्या, तसं काही ठेवलं नाही. दूध, दही, पनीर अन पालेभाज्या. बाय. काहीतरी शिकायला भेटते, शिकून घ्यायचं. आता एवढे छान का म्हणते त्याला बोध बोध भेटला भाऊच्या स्टेटसमधून. बाय. सो गाईज, चाललो मी आता अनुराग सोबत घरी ना. अनुराग सोडून देत आहे मला आज, त्याला कुठतरी काम आहे म्हणते, तर चालला तो. का बरे का बरे घर उसका का बरे जेटपुरा जेटपुरा किल्ला अनुरागनं बनवला म्हणते, पण असं काहीच नाही, गोंड राजानं बनवला होता. सो आंब्याचा सीझन लागायचा आहे ना, आंबे आले आहे, आंब्याचा ज्यूस आला आहे. धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही बघू शकता गण्याभाई, अपना गण्याभाई बैठके. अनुरागले अर्जंट काम आहे, त्याच्यामुळे तो मला ठेवून चालला. मला जेटपुरा गेटपर्यंत सोडला, त्या कॉर्नरपर्यंत मागं तुम्ही आता मी उतरलो तो पाहिलेच न. मी चालत चालत चाललो एकदम पथ यात्रा, अं, घरी चाललो. मग संध्याकाळी क्लासला जाईल. मी तेजसले फोन लावून विचारतो का क्लास आहे का नाही. कसं वाढलं सांगाल, कमेंट करा मला. ये पेड़ कैसे वाढ गया. वाढला का? चंद्रपूर व्यवस्थापन एका दिवसात नालीचा कचरा काढते ना, उचलू नाही घेते, छान गोष्ट आहे. नाल्या साफ राहते चंद्रपूरच्या बारीकवाल्या, पण मोठ्यावाल्या माहिती नाही. पण निधीची तब्येत खराब होती मगाशी, ते आली. मी जस्ट दोन मिनिटासाठी भेटून घेतो म्हटलं, बघू का ठीक आहे नाही आहे, नाही तर कोई बात नाही. ड्यूड ठीक आहे का तू? तब्येत ठीक नाही, झोमॅटोवरून ऑर्डर बोलवला. कशी तू? तर अं, भेटलो निधीला, अं, तब्येत थोडीशी बेटर आहे म्हणे. अं, तब्येत ठीक होईल नाही होईल. आणखी झोमॅटोचं पार्सल पण बघू. चला दाल खिचडी असेल काही, नॉर्मलचं बोलवलं, फिकं फिकं काहीतरी. ठीक आहे, चव नाही आहे, तब्येत ठीक नाही आहे तर त्याच्यामुळे. ते एकटीच होती तर बनवल कशी, त्याच्यामुळे तिनं झोमॅटो बोलवून घेतला. कोई बात नाही. अं, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली तर मूर्ती विठ्ठलाची. सो माझ्या गाडीसमोर विठ्ठला लिहून आहे स्कॉर्पिओवर, त्याच्यामुळं मी गाणं म्हटलं, नाही तर मला तेवढं काही हे नाही. अनुराग आला होता घरी, तर आम्ही आता चाललो डॉक्टर वन घंटेवर हॉस्पिटलमध्ये. मी आहोत दवा बाजारपाशी न, गर्दी काही फटे आला आहे नाही. सो फायर एक्सटिंग्विशर, पाण्याची टाकी, हो पाहू शकता पाण्याची टाकी. प्रदर्शन का प्रियदर्शनी प्रियदर्शनी इंदिरा गांधी हॉल समोर आहो आम्ही. अं, पाण्या आणि मामी आहे उभी. क्या सीन, बैनर लगने वाली बात है, मालूम क्या करेंगे एक दिन ऐसा नाम करेंगे, बैनर लगेंगे अपने नाम के. सो ला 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 ला, मैं कहीं का न रहा, बर्फ सी चल गई. चंद्रपूर शहर महानगरपालिका ऑटो स्टँड. यायला येते का म्हणा. सो हे गाईज, आत्ता घेतलं वरगंटीवाडहून सॅम्पल. वरगंटीवाड, माझ्या तोंडातही शब्द नाही त्या अनुरागनं मी तर आत्ता आला होता शेंडेचा फोन, तर शेंडेकडे चाललो आम्ही घ्यायला त्याला. सो मी तुम्हाला गुरुद्वारा दाखवतो म्हटलं, पण गुरुद्वारा मागे गेला. <laughs> अनुराग म्हणते अबे मागे गेला, थांब पलटवतो. नको नको म्हटलं, आईंदा येऊ आपण. अल्टो में जी असाल. सो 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 उसको कॉल लगाते शेंडे को और टॉर्च चालू करते, कारण मी काळा दिसत असेल तुम्हाला. हो, आता प्रतीकले फोन लावला होता, आपण वाट पाहू प्रतीकची. अं, अनुराग नक खाताय, नक खायचे नसते, पण मी बी नकच खाणारा माणूस आहो. बादशाह बादशाह ए बादशाह. मला त्याच्याकडून ट्रायपॉड पण घ्यायचा होता, जसं मी तुम्हाला म्हटलो. त्याच्याकडून छोटावाला ट्रायपॉड आहे त्याच्याकडे, म्हणजे आपण असं पकडून ब्लॉगिंग करू शकतो. जर जमला तर मी तो यूज करीन, कारण माझा हात खूप दुखत आहे. थोडंसं सपोर्ट करून द्याल, हात खूप दुखत आहे. तुमच्यासाठीच तर करणं आहे, नाही तर कोणाला परवडते नाही. तर हात माझा खूप पेन करत आहे. पैसा नाही एवढा खिशात का मी दोन तीनशेचा ट्रायपॉड घेऊ. अरे बापरे, खरी गोष्ट आहे का? अरे बापरे, एवढं खरं नाही बोला जर आता. प्रतीक कुठे गेला? चाटी येत आहे, अं, दिसत असेल तुम्हाला. कुठं कुठं साहेब?
अंधा है क्या?
एवढा लेट वेट करवताय आम्हाला. त्याला पोरी बी एवढा लेट नाही करत. केव्हा फोन लावला ना केव्हा आला.
कहा कैसा लग रहा हूँ?
चल. चाटी है हमारा शेंडे की औलाद, जीने की चाहत ना होती अगर तुम ना होते.
बे आणि रूमवर गेल्या फोन लावा. उद्या ब्लॉग पाहून गेल.
हा, उद्या ब्लॉग पाहून गेला पब्लिक, मी शूट केलाय तुम्हाला.
और भाई को subscribe and like channel
subscribe कर दो.
सब्सक्राइब कर दो. उसको इतना लाइक करो, इतना लाइक करो कि उसका गड़ा भर जाए.
काय म्हटला?
क्या भाई?
तेव्हा आता ठीक आहे बाय. म्हणजे आतापर्यंत कॅमेरा ऑफ होता तर काय म्हणजे भांडे घासायचे आहे म्हणजे घरी जाऊन. मी म्हटलं मी येऊ का सोबत? आता काहीच नाही म्हटलं मी. येते का म्हणे, तर मी चुपचाप होऊन गेलो. शो ऑफ तर करू दे. ही हमारी चाटी आहे, है ना? चाटी गेलं डॅन्ड्रफ आहे म्हणून आम्ही केस वाढवतो. डॅन्ड्रफ झाले आम्हाला म्हणून.
चाटी चाटी को इधर.
डिसिप्लिन आहे, एवढी डिसिप्लिन आहे, एका लाईनीत चाललंय.
बहुत बड़े बड़े हो गए.
असं नाही करायचं प्रतीक, मी फोन व्हिडिओ नाही बनवता आहो.
हाँ, इसके ये
हा, एवढी मेहनत करायची आहे माहित आहे का?
जिन
तो मामा पोलीसवाले होते, ट्रॅफिकवाले, त्याच्यामुळे आम्ही पोलीस ग्राउंड पासूनच नाही का फुटबॉल ग्राउंड पासून गाडी पलटवली. पोलीस क्वार्टर्स तुम्ही बघू शकता. पब्लिक अंधारात मी नाही दिसत असेल पण क्वार्टरचे लाईट दिसून जाईल. सात मंजिला इमारत आहे. ते झालं इकडं बी फक बी फक बे फक बे उतर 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 उतर.
का झाला? का झाला बी?
आग नाही लागली, काहीतरी झालं, ऍक्सिडेंट झाला खूप मोठा. सो मी कॅमेरा त्याच्यासाठी चालू नाही केला, माझा कॅमेरा एनी टाइम चालू राहते ब्लॉगिंगसाठी. फक झालं समोर, समोर नाही का ऍक्सिडेंट झाला छोटा मोठा. खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे. ऍक्सिडेंट झाला. ऍक्सिडेंटच्या ठिकाणी मला कॅमेरा चालू करू नाही आवडत, त्याच्यामुळे कॅमेरा चालू नाही केला होता.
पोलीस आले तर.
सो ऍक्सिडेंट झाला होता, कोणाचाच ऍक्सिडेंट नाही व्हायला पाहिजे. यूज हेल्मेट करत जा तुम्ही. बाकी चर्च. अबे यार मला सो बाय गाईज, असेच ब्लॉग पाहिजे असेल तर सबस्क्राईब करून द्या. मांडा मांडाडे मांडाडे मांदाडे ब्लॉग्सला सबस्क्राईब कराल, आणखी कंटिन्यू ठेवाल तुम्हाला मला.
मांडाले.
Bye guys, bye guys, bye guys, bye कर शेंडे,
अरे bye guys.
Bye public.
Bye.
Subscribe करून द्याल. बाय. असेच ब्लॉग्स पाहिजे असेल तर हां, bye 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 bye.